बटरफ्लाय गार्डन फुलणार आटपाडी शहरात. आटपाडी शहरातील नगरपंचायत हद्दीमध्ये साधारण अडीच एकर क्षेत्रामध्ये बटरफ्लाय गार्डन उभारले जाणार असून याचा शुभारंभ नगरपंचायतचे मुख्याधिकारी वैभव हजारे, अमरसिंह देशमुख यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी दिग्विजय देशमुख, भगवान मोरे, भगवंत मोरे, बाळासाहेब पाटील, भाऊसाहेब गायकवाड, ऋषिकेश देशमुख, दादासाहेब पाटील, अमोल काटकर हे उपस्थित होते. केंद्र शासनाच्या भांडवली दोन हजार बावीस तेवीसमधील गुंतवणुकीत राज्य शासनाला आलेला विशेष सहाय्य योजनेअंतर्गत सुमारे चार कोटीचा निधी नगरपंचायतीला प्राप्त झालेला असून या प्राप्त झालेल्या निधीमधूनच आटपाडीमध्ये बटरफ्लाय गार्डनमध्ये रस्ते, प्रवेश प्लाझा, सुरक्षा दालन, नागरिकांना बसण्यासाठी सुविधा, वॉकिंग ट्रॅक, फुलपाखरे बघण्यासाठीची विशेष बैठक व्यवस्था, संरक्षण भिंत याचबरोबर अन्य सुविधांसाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आटपाडी शहरातील सुमारे पन्नास एकरपेक्षा अधिक बिगर शेती क्षेत्रामध्ये हा प्रकल्प राबवला जाणार आहे. यामुळे आटपाडी शहराच्या वैभवात भर पडणार असून नागरिक, लहान मुले यांच्यासाठी एक विरंगुळा ठिकाण होणार आहे. याशिवाय या परिसरामध्ये फुलपाखरे, फुलांची झाडे आणि वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष देखील नागरिकांना बघायला मिळणार आहेत.